ओबीसी एल्गार सभेतून छगन भुजबळांनी जरांगे पाटलांवर घणाघात केलाय. जरांगेंच्या गुंडांनीच बीडमध्ये जाळपोळ केल्याचा आरोप भुजबळांनी केला. जाळपोळीमागे जरांगेंचा हात आहे असं देखील भुजबळांनी म्हटलंय. तर उपमुख्यमंत्री अजित पवारांवर गलिच्छ भाषा बोलणाऱ्या जरांगेंना एवढी मस्ती कुठून आली असा हल्लाबोल देखील जरांगेंनी केलाय. विशेष म्हणजे जालना जिल्ह्यात गेल्या दोन महिन्यात बेकायदा पिस्तुलं कुठून आली असा सवाल उपस्थित करत भुजबळांनी जरांगेंकडे रोख केलाय.
आणि म्हणूनच हे जे उपोषण करते आहेत ना, ते सांगतात की त्यांना पकडू नका, त्यांचे गुन्हे मागे घ्या, आणि जामीन झाल्यानंतर त्यांचा सत्कार करायला जातात. याचा अर्थच तो आहे की हे सगळे तुमचेच गुंड होते ज्यांनी ही घरं जाळली, ज्यांनी हॉटेल जाळली, तुमचे गुंड होते. त्यांच्या विरुद्ध गलिच्छ भाषेमध्ये तुम्ही बोललात. राज्याचा उपमुख्यमंत्री बघा काय बोलले ते, त्या युट्यूबवर अजूनही आहे. तोंड दिले देवाने म्हणून काही बोलणार, एवढी मस्ती कुठून आली रे बाबा तुला? दोन महिन्यात जालन्यात आली दोनशे बेकायदा गावठी पिस्तुले, पाच हजार रुपयाला पिस्तूल मिळतंय. कुणाला मारण्यासाठी पिस्तूल आले? कुणाला हे लोक गोळा घालणार आहे? काय यांचा हेतू आहे? काय यांचा प्लान आहे? काय करता आमचं इंटेलिजन्स? शोधून काढा.